हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaanibarachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला Simala mirchichi अगदी झटपट होणारी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. पण जितकी झटपट होणार ना त्यापेक्षा कितीतरी जास्त ती चटपटीत होणार आहे. तर त्यासाठी बघा, सिमला मिरची मी धुवून पाण्यात ठेवली आहे, म्हणजे काही कचरा वगैरे असेल तर निघून जातो, चिकटलेलं काही असेल तर. आता इथे मी बटाटा घेतला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कसलंही वाटण न काढता ही भाजी करणार आहोत आणि पातळ भाजी नाही आहे ही, पण तरी ती अशी मसालेदार आणि चटपटीत होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे मग मध्ये मध्ये काही गोष्टी तुमच्या स्किप होणार नाहीत आणि अगदी परफेक्ट जशी माझी भाजी झाली होती तशीच तुमचीसुद्धा होईल. पाहुणे आल्यावरती खास करून ही डिश करा, कारण की खरंच खूप स्पेशल आहे, त्यामुळे नक्कीच करून पहा. आणि ही डिश मी कुठेही पाहिलेली नाही आहे किंवा कोणाच्या हातची खाल्लेली नाही आहे, ही मी आधी स्वतः केली होती आणि ती मला आवडली म्हणून मग तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी पुन्हा करते आहे. तर इथे बघा, आपण बटाट्याची साल काढून घेतली, एक बटाटा घेतला आहे मी आणि तो बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. मोठ्या किसणीने शक्यतो नकाच किसू, अद्रक किसायची जी किसणी असते आपली छोटी त्यानेच किसून घ्यायचा आहे. आणि एक बटाटा पुरेसा आहे इथे. तर हा बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आधी, कारण की बटाट्यामध्ये बऱ्यापैकी स्टार्च असतं, ते सगळं निघून गेलं पाहिजे. त्यासाठी दोन ते तीन पाण्याने हा बटाटा धुवून घ्यायचा आणि मग चौथ्यांदा त्यात पुन्हा पाणी टाकून ठेवायचं. तुम्ही पाहू शकता किती पांढरा शुभ्र हा बटाटा दिसतोय आणि पाणीसुद्धा स्वच्छ दिसतंय. असं स्वच्छ पाणी होईपर्यंत आपल्याला बटाटा धुवून घ्यायचा आहे. आता इथे बघा, मी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदे खूप जास्त घ्यायची गरज नाही आहे, एक अगदीच छोटा आहे आणि एक मीडियम साईजचा, असे दोन कांदे घेतलेत. मोठा असेल तर एकच घ्या. आणि आता हा आपल्याला एकदम बारीक असा कट करायचा आहे. बहुतेक वेळा काय होतं, बहुतेक रेसिपी अशा असतात की ज्याला वाटण काढायचं नाही आहे, मग कांदा जास्त प्रमाणात लागतो, पण ही रेसिपी तशीसुद्धा नाही आहे. खूप कमी साहित्यामध्ये पण तितकी चविष्ट आणि खूप मस्त अशी ही आपली रेसिपी तयार होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या चॅनलवरती खूप वेगवेगळ्या आणि अगदी उत्तम अशा रेसिपीज असतात. बऱ्याचदा तुम्ही कमेंट बॉक्ससुद्धा चेक करत जा कोणाचेही व्हिडिओ पाहताना, कारण की माझे जे व्हिडिओ पॉप्युलर गेलेत खरंच त्यांना एवढ्या भरभरून कमेंट आहेत आणि खूप छान आहेत त्यासुद्धा मेन म्हणजे, आणि सगळ्यांना आवडतात माझ्या रेसिपी. करून पाहिल्यानंतर ना मला कमेंट करून कळवताय तुम्ही की ताई खरंच छान झालती वगैरे, तर खरंच खूप छान वाटतं आणि मनाला समाधानसुद्धा वाटतं. माझा व्हिडिओ कुठून पाहताय हा सुद्धा ते मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतरसुद्धा मला कळवायला विसरू नका. तर असं चला, आपला बघा कांदा छान असा बारीक कट करून झालेला आहे. एक टोमॅटो घेतला आहे मी.
टोमॅटोच्या मध्ये ज्या बिया असतात ना त्या आपल्याला काढून टाकायच्या, ते त्या नाही घ्यायच्या. आणि टोमॅटो आता दाखवतीये तसा कट करायचा आहे. आधी असा उभा छान पातळ कट करून घेऊया. तर जसा व्हिडिओ दाखवतीये त्याच पद्धतीने कट करा. आता नॉर्मली सगळ्यांनाच माहिती आहे की टोमॅटो बारीक कसा कापायचा, पण बऱ्याचदा काय होतं ना, खरंच ते सांगतेय, खूप वेळा कमेंट अशी सुद्धा येते, ताई भाज्या चिरताना का नाही दाखवत, तर भाज्या चिरताना टोमॅटो कांदा कट करताना सुद्धा आम्हाला दाखवत जा. आणि मेन म्हणजे तुझं बोलणं आम्हाला आवडतं, तू किती छान बोलतेस किंवा काय, खरंच तुम्ही एवढं छान बोलता ना माझ्याबद्दल की मग मला खूप छान वाटतं. आणि बऱ्याचदा आता हल्ली हल्ली खरं ते सांगते काय होतंय, सुरुवातीला कमेंट खूप जास्त म्हणजे खूपच कमी यायच्या, त्यामुळे मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देत होते. पण आत्ता आत्ता काय होतं की कमेंट भरपूर येतात आणि मग कधी कधी मला पण दोन मुलं आहेत आणि घरातलं सगळं बघून कधी कधी कमेंटला रिप्लाय द्यायचं राहून जातं. तर प्लीज तेवढं नाराज होऊ नका माझ्यावरती की रिप्लाय नाही दिला म्हणून. मी शक्यतो ट्राय करत असते की जेवढ्या पण कमेंटचा मला रिप्लाय देता येईल तेवढ्या कमेंटचा मी रिप्लाय द्यायला ट्राय करत असते. तर प्लीज तेवढं थोडंसं समजून घ्या. आता इथे पहा आपण सिमला मिरची कट करणार आहोत. मी अगदी सगळ्या सिमला मिरची नाही दाखवणार आहे कट करून तुम्हाला, तर तुम्हाला जसं व्हिडिओत दाखवते तशा पद्धतीने त्याच्या बिया काढून टाकायच्या त्या आपल्याला, आणि अशा पद्धतीने ही सिमला मिरचीसुद्धा आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर आता संपूर्ण सिमला मिरची मी आधी कट करून घेते अशीच पटपट. आणि रेसिपी खरंच खूप सोपी आहे, तुम्ही अगदी ठरवलं ना आत्ता तरी मग तुम्ही पंधरा एक मिनिटामध्ये आरामात ही रेसिपी आपली तयार होणार. सगळी कटिंग वगैरे करून सांगते पंधरा मिनिटामध्ये तयार होणार, कारण की सिमला मिरची शिजा शिजायला तसा वेळ लागत नाही अजिबातच. तर तुम्ही पाहू शकता तुमच्यासोबत गप्पा मारता मारता माझी सगळी सिमला मिरची चिरून झालेली आहे. आणि आता मला ह्या व्हिडिओवरती शंभर टक्के अशी कमेंट येईल, ताई किती बोलता, पण जे ही कमेंट करतात ना त्यांनी खरंच एकदा कमेंट बॉक्स आधी चेक करत जा, कारण की बऱ्याचशा कमेंट अशा असतात की आम्हाला आवडतं तू एवढ्या गप्पा मारतेस किंवा जे काय असेल ते, त्यामुळे मग बाकीच्या माझ्या फॅन्ससाठी माझ्या फॅमिलीसाठी म्हणून मी तुमच्यासोबत गप्पा मारत असते. तर असो, आता कढई ठेवलेली आहे आपण, कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे मी. तुम्ही तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त घाला किंवा कमी घातलं तरी चालेल. त्यानंतर न मोहरी घालायची आपल्याला, मोहरी छान तडतडून द्यायची, त्यानंतरच आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा छान फुलले बघा. आता मी इथे कढीपत्ता सॉरी लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्या घातलेल्या आहेत यामध्ये. त्यानंतर ना आपण दालचिनी आणि लवंग घातलेली आहे. त्यानंतर तेजपत्तासुद्धा घालायचा आहे आपल्याला.
आणि हे छान मिक्स करून घेऊया. मसाले थोडे भाजून द्यायचे तेलामध्ये. तर बघा मसाले व्यवस्थित आपले भाजले गेलेत. त्यानंतर आपण यामध्ये हिंग घालूया. तेलामध्येच हिंग घालायचं म्हणजे मग भाजीला चव छान येते. आता हिंग घातल्यानंतर ना ते पुन्हा एकजीव करून घेऊया संपूर्ण. आणि आता यामध्ये कांदा घालतीये मी, जो आपण कट करून घेतलेला कांदा होता तो यामध्ये ॲड करायचा आहे. आणि हा सुद्धा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, खूप फास्ट गॅसवरती कुकिंग करायची नाही शक्यतो, आणि खूप बारीक गॅसवर सुद्धा करायची नाही, नाहीतर मग वेळ जातो खूप सारा. तर मीडियम गॅसवरच मी कांदा परतवून देते. थोडंसं मीठ घातलं होतं मी, म्हणजे मग कांदा लवकर ट्रान्सपरंट होतो. आता कांदा बऱ्यापैकी आपला कच्चापणा जसा निघून गेलेला आहे. त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहोत आणि हे पुन्हा टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत छान परतवून घेणार आहोत. तर बघा पन्नास टक्के टोमॅटो छान शिजला गेला आहे. आता यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालतीये. आधी आपण लसूण ठेचून घातला आहे, कारण की जी रेडीमेड पेस्ट मिळते ना त्यामध्ये शक्यतो अद्रकचा वापर जास्त असतो, म्हणून मग थोडासा लसूण फोडणीत घालायचा, म्हणजे मग भाजी अजून जास्त छान होते. अशा काही काही छोट्या छोट्या टिप्ससुद्धा देत असते मी आधीमध्ये, त्यामुळे खरंच जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर चला आता आपण मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी मी लाल तिखट घातलं आहे, त्यानंतर एक चमचाभर बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे, धना पावडरसुद्धा अर्धा चमचा घालायची आहे. आणि इथे मी पावभाजी मसाला वापरला आहे. पावभाजी मसाल्यामुळे खूप छान चव येते ह्या भाजीला. आपले जे पोहे खायचे दो चमचे असतात ते दीड ते दोन चमचे इतपत मी हा मसाला घातलेला आहे. आता तुम्ही भाजी किती क्वांटिटीत करताय त्यानुसार तुम्हाला तेल, तिखट, मीठ, मसाला म्हणजे सगळंच त्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आता जर जास्त भाजी करत असाल तर कांदासुद्धा थोडा जास्त लागेल, तर तो अंदाज घेऊन तुम्हाला भाजी करायची आहे. आता हे छान सगळं परतवून झालं की यामध्ये आपल्याला सिमला मिरची ॲड करायची आहे, जी आपण कट करून घेतली होती ती. आणि बिया ह्याच्या काढायच्यात आठवणीने, बिया अजिबात घ्यायच्या नाही, नाहीतर त्या दाताखाली आल्या तर मग टसटस लागतात, त्यामुळे बिया काढून टाकायच्या आधीच कापताना. आणि आता जो आपण पाण्यामध्ये ठेवलेला बटाटा होता तो छान घट्ट पिळून घ्यायचा त्याचं पाणी, आणि मग तो बटाटासुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. इथपर्यंत तुम्ही रेसिपी पाहिली तर तुम्हाला समजलं असेल किती सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि खूप जास्त नवीन आहे. या पद्धतीने एकदाही कोणी केली असेल असं मला खरंच नाही वाटत. आणि जर यापूर्वी तुम्ही खरंचच अशी भाजी केली असेल ना तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही कळेल की अरे ही ऑलरेडी अस्तित्वात आहे, आपल्याला उशिरा क्लिक झालं आहे असं.
तर असो, भाजी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे मी. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ खूप जास्त घालू नका, कारण की ही भाजी शिजल्यानंतर थोडीशी कमी होते, तर त्या अंदाजे मीठ घाला. आणि शक्यतो पावभाजी मसाला कधीही आपण घालताना मीठ थोडं बेतात घालायचं. त्यानंतर ना बघा इथे मी अगदी छोटी वाटी आहे त्याने पाणी घातलेलं आहे, म्हणजे तेवढंच फक्त थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मग भाजी खाली लागणार नाही आणि सिमला मिरची शिजायला मदत होईल. बटाटासुद्धा आपला कच्चा आहे अर्थात. तर आता बघू शकता तुम्ही छान अशी वाफ बसलेली आहे आणि तेलसुद्धा मस्त सुटलं आहे साईडनी. ही भाजी मिक्स करून घेऊया आपण. खूपच कमाल लागते खरंच. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा ब्रेडसोबत कशासोबतही खाऊ शकता, जे अवेलेबल असेल ते किंवा जे तुम्हाला आवडत असेल ते. झाकण ठेवून ह्याला शिजायला कमीत कमी चार मिनटं तरी लागतात, कारण की सिमला मिरची शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजली जाते. आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त आणि टेम्पटिंग अशी आपली ही भाजी झालेली आहे. तुम्हाला थोडी जास्त ओलसर हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि जर भातासोबत ही भाजी तुम्हाला खायची असेल तर पाण्या पाणी ॲड करून तुम्ही थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड केला तरीसुद्धा खूप कमाल लागते ही भाजी. नक्कीच एकदा ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका की ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही. कमेंट भाजी केल्यानंतरच करा, म्हणजे मग मलासुद्धा खरं कळेल की बाबा खरंच ही तुम्हाला आवडती की नाही. आमच्या घरात तर सगळ्यांनाच आवडली आहे. तर चला असो, व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि जर अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा. उद्या छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.